पंढरपूरहून वारी करून परत गावाकडे येणाऱ्या भाविकांच्या जीपला राजूरजवळ अपघात झाला. यात सात जणांचा मृत्यू झाला. सदरील अपघात जालना जिल्ह्यातील राजूर मुख्य महामार्गावरील तुपेवाडीजवळ काळी पिवळी जीप विहिरीत जाऊन कोसळली. यात सात जणांचा मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर असल्याचे असल्याने त्यांना जालना येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जालना जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी घटनास्थळी भे धाव घेतली. दरम्यान ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात मदतकार्य करून रेस्क्यू केले. विहिरीला कठडे असते तर जीप विहिरीत पडली नसती, असा घटनास्थळावर उपस्थित नागरिकांनी म्हटले आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्याने जीप रोडच्या खाली असलेली विहिरीत पडली. जीप राजूरच्या दिशेने येत होती. सदरील घटनेमुळे मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विहिरीत पाणीही फुल होते.
कोणी आहे का गाडी?